अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर 17 जुलैला आहे आषाढी एकादशी. ही सर्वात मोठी एकादशी आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी पायी पंढरपूरला चालत जातात, म्हणजेच ह्याला आपण वारी असंही म्हणतो. प्रत्येक भाविक हा उपवास करत वारीला जातो. प्रत्येकाला वारीला असं जावंसं वाटतं, परंतु त्यांना जायला जमत नाही. म्हणून प्रत्येकजण आपल्या आपल्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी आषाढी एकादशीचा आपण उपवास करतो. तर आषाढी एकादशीचा उपवास का करता ह्याच्या मागं एक कारण आहे. तर आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. त्या दिवशी सर्व देव निद्रिस्त असतात आणि इथून पुढे चतुर्मास चालू होतो. आपण एकादशी व्रत का धरतो? तर एकादशी व्रत धरण्यासाठी कारण म्हणजे काय, तर कुंभ नावाच्या राक्षसाचा मुलगा मृदुमान यांनी शंकराचं तप करून त्यांच्याकडून अमरत्व मिळालं. नंतर तो सर्व शक्तिमान झाला. देवापेक्षा त्यांना जास्त ताकद आली, म्हणून त्यांनी देवावर युद्ध करायचं ठरवलं आणि देवांना जिंकायचं ठरलं. मग सर्व देव त्या मृदुमान राक्षसाला भिवून त्रिकूट पर्वतावर जाऊन लपले. परंतु त्या दिवशी एकादशी असल्यामुळं त्यांनी त्या दिवशी एकादशीचं व्रत केलं आणि एकादशीचं व्रत केल्यामुळं त्यांना एक प्रकारची शक्ती मिळाली आणि ते शक्तीतूनच त्यांनी मृदुमान राक्षसाला ठार मारलं. म्हणूनच एकादशीला असं ठरलं की एकादशीचं व्रत जो कोणी भक्तिभावाने करेल त्याचे सर्व इच्छा पूर्ण होतील. एकादशीचे व्रत करणाऱ्यांची अधोगती होणार नाही, अशी ही वारकरी संप्रदायाची भावना आहे. मग या आषाढी एकादशीचा उपवास कधी धरावा, कसा धरावा, कधी सोडावा, उपवास करताना काय खावं काय खाऊ नये याचं आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. हिंदू धर्मात उपवासाचा उद्देश असा असतो की आपण उपवास केल्यानं आपल्या मनावर आणि इंद्रियावर पण आपलं नियंत्रण मिळतं आणि मनावर आणि इंद्रियावर जर तुमचं नियंत्रण मिळालं तर आपली आध्यात्मिक प्रगतीकडे जाण्याचा मार्ग हा सोपा होतो. या व्यतिरिक्त यांचे आरोग्यदायी फायदे देखील ठरू शकतात. एकादशी ही सूर्योदयापासून ते दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापर्यंत आपल्याला धरायची असते. 17 जुलै ही आषाढी एकादशी धरण्याची तिथी आहे. तर या दिवशी आपण उपवास धरायचा आहे. दिवसभर आपण विठ्ठलाचं नामस्मरण करायचे, भगवंताची पूजा करायची आहे. आपले पूर्वज नेहमी म्हणायचे की महिन्यातील 2 एकादशी येतात, महिन्यात पंधरवाडी एकादशी 2 येतात. त्या एकादशी जर तुम्ही नाही धरल्या तरी चालेल, परंतु आषाढी आणि कार्तिकी एकादशी ह्या दोन्ही एकादशी तुम्ही नक्कीच धरा. त्यांनी तुम्ही पंधरवाडी एकादश धरली तरी नाही चालेल. जो कोणी एकादश धरतो त्याच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. तसेच भगवान विष्णूचा आशीर्वादही प्राप्त होतो. एकादशी दिवशी आपण सात्विक अन्न घ्यावे. ज्या महिला प्रेग्नंट असतील त्यांनी नुसतं किंवा ज्यांची डिलिव्हरी झाली असेल त्यांनी सात्विक आहार घ्यावा. तसेच एकादशी दिवशी तुम्ही मांसाहार करू नका, मद्यपान टाळा, ज्यूस, आईस्क्रीम असे असे पदार्थ पण तुम्ही या दिवशी टाळा. एकादशी दिवशी भात खाऊ नये असे म्हणतात, कारण महर्षी मेधा यांनी आपल्या मातृशक्तीचा रागातून वाचण्यासाठी त्यांनी शरीराचा त्याग केला व त्याचा एक भाग हा पृथ्वी गर्भात पडला व त्याचे भातात रूपांतर झाले, म्हणजेच त्यांचे सातूत रूपांतर झाले आणि त्या दिवशी होती एकादशी. म्हणून असे मानले जाते की आपण भात त्या दिवशी वर्ज्य करा, कारण असं केल्यानं काय होतं, आपण वेदांत महर्षी वेदांचे मांस आणि रक्त खातो याचा अर्थ असा होतो. म्हणून एकादशी दिवशी कुणीही चुकूनही भात खाऊ नका किंवा त्याच्या आदल्या दिवशीही तुम्ही भात खायचा नाही. तर एकादशी दिवशी तुम्ही वाईट पण बोलू नका, वाईट लोकांच्या संगतीत राहू नका, कारण वाईट लोकांच्या संगतीत राहिल्याने त्याचे थोडे का होईना तुम्ही त्याच्या पापाचे भागीदार ठरू शकता. एकादशी तुम्ही घरात चुकूनही भांडणे वादविवाद करू नका, कारण असं केल्याने तुमची वास्तू नेहमी तुम्हाला तथास्तु म्हणते. मग तुम्ही काही चांगले बोला किंवा वाईट बोला, वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. त्यामुळे तुम्ही या दिवशी नकारात्मक बोलू नका. या दिवशी तुम्ही विठ्ठलाच्या मंदिरात अवश्य जा, भगवान विष्णूच्या मंदिरात जा. नाहीतर तुम्हाला नाही जमले तर तुम्ही स्वामी केंद्रात, स्वामी मठात जा, कारण स्वामी महाराज नेहमी म्हणतात, तुम्ही मला ज्या रूपात पाहाल त्या रूपात मी तुम्हाला दर्शन द्याल. त्यामुळं तुम्हाला स्वामी महाराज विठ्ठलाच्या रूपातही दर्शन देतील. म्हणून तुम्ही स्वामी महाराजांच्या मंदिरात गेलं तरीही चालेल. तसेच आपण मंदिरात गेल्यानं आपल्याला एक प्रकारची पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते, आपलं मन शांत राहतं. त्यामुळे तुम्ही मंदिरात अवश्य जा. एकादशी दिवशी तुम्ही दानधर्म अवश्य करा. दानाला खूप महत्त्व आहे. तुम्ही 1 रुपयाचं दान दिलं तर तुम्हाला ते 10 रुपयेचं दान तुमच्याकडे परत येतं असं म्हणतात. त्यामुळे एकादशी दिवशी तुम्ही पिवळे पदार्थाचं दान करा. एकादशी दिवशी पिवळा रंग हा विष्णूला खूप प्रिय आहे, म्हणून पिवळ्या रंगाचं दान करायला खूप महत्त्व आहे. तर पिवळं म्हणजे काय, केळीचं दान करा, मोसंबी करा की कुठल्याही फळाचं तुम्ही एकादशी दिवशी दान करा. जमलंच तर तुम्ही खिचडीही एकादशी दिवशी दान करू शकता. पाण्याचं दान करा. दानाला महत्त्व आहे. तुम्ही यथाशक्ती यथामती कितीही दान केलं तरीही चालेल. एकादशी दिवशी तुम्ही मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नका, कारण कोणास ठाऊक एखादा भगवंत तुमच्या दाराशी आला पण असेल. त्यामुळे एकादशी दिवशी तुम्ही कुठल्याही प्राण्यांना त्रास देऊ नका. एकादशी दिवशी तुम्ही शक्य होईल तेवढं मौन राहा, कारण तुम्ही तुमच्या तोंडातून एखादा वाईट शब्द गेला तर तुम्ही उपवास धरल्याला काय महत्त्व. त्यामुळं तुम्हाला जेवढं मौन, तुम्ही कुठलाही उपवास करत असाल त्या दिवशी तुम्हाला जेवढं मौन राहता येईल तेवढं तुम्ही राहण्याचा प्रयत्न करा आणि देवाचंच नामस्मरण करीत राहा, मगच तुम्हाला त्या उपवास धरल्याचा फायदा होईल. बाकी एवढी माहिती पुरेशी झाली. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.